रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर म्हटलं चला आपण आज उन्हाळा स्पेशल थंडगार असा दह्यापासून मठ्ठा कसा करायचा ते आपण बघूयात. इथे आता मी सुरुवात करते. इथे बघा मी मातीच्या भांड्यामध्ये दही लावलेलं आहे. मातीच्या भांड्यामध्ये दही लावलं ना तर ते खूप घट्ट होतं आणि एक सतरा अठरा तास जरी राहिलं ना तरी ते आंबट होत नाही, कारण ते थंडगार राहतं आणि त्याला आंबटपणा फार कमी येतो. इथे बघा छान असं मी दही लावलेलं होतं, ताजं ताजं आहे ते. आता ते दही एका पातेल्यामध्ये मी काढून घेते. आता हे अर्धा लिटर दही होतं, त्याच्यातलं मी एक अडीचशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. साधारण चार ते पाच ग्लास मला मठ्ठा करायचा आहे. मठ्ठा हा बघा जास्त घट्ट असा नसतो, शक्यतो पातळ असा मठ्ठा करायचा, म्हणजे तो छान असा टेस्टी लागतो. आणि ताक हे नेहमी पातळ हवं, ते म्हणजे पचायला देखील आपल्याला ते व्यवस्थित होतं. आता तुमच्याकडे जर ऑलरेडी ताक असेल तर ते तुम्ही वापरलं तरीही चालेल. मी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये एक दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ते आता व्यवस्थित असं मी ब्लेंडरच्या साहाय्याने त्या ताकाच्या ज्या दह्याच्या ज्या गुठळ्या आहेत ते फोडून घेते, म्हणजे त्याचं ताक करून घेते. मग एक एक ते दीड मिनिट मी ब्लेंडरच्या साहाय्याने व्यवस्थित अशा त्याच्या सर्व गुठळ्या का फोडून घेतल्या, छान असं ताक तयार करून घेतलेलं आहे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जर असं जास्त अद्रक वापरायचं मठ्ठा करताना, अद्रक आणि लसूण दोन्हीही जास्त जरासं घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमध्ये व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. इथे बघा बारीक झाल्यानंतर ते मी त्यामध्ये पाणी टाकून घेते आणि ते अजून एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. बघा आता हे गाळणीच्या साहाय्याने आपण गाळून घेणार आहोत. हे बघा तुम्ही जर असंच जरी अद्रक लसूण बारीक करून टाकलं ना तरीही चालेल, परंतु मुलं बघा हे जे अद्रक लसूण नाही म्हटलं तरी थोडासा त्याचा चोथा राहतो, हे मुलं खायला नको म्हणतात, म्हणून मी अशा प्रकारे त्याची एक आयडिया केलेली आहे. आता काय केलं ते एकदा गाळून घेतलं आणि नंतर अजून एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये ते अद्रक लसणाचे जे राहिलेलं होतं त्यामध्ये पाणी टाकून ते मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतलं आणि गाळणीच्या साहाय्याने बघा ते व्यवस्थित असं गाळून घ्यायचं. तर वरून एका चमच्याच्या साहाय्याने असं पुश करून घेतलं, दाबून घेतलं ना की त्याच्यात जे अद्रक लसणाचे जे काही टेस्ट आहे ते पूर्णपणे ते ताकामध्ये आपल्या मिक्स होते. आता ते टाकल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, म्हणजे मठ्ठा करताना मीठ जर असं जास्त वापरायचं आणि ताक जर तुमचं आंबट नसेल तर साखरेचं प्रमाण कमीच घ्यायचं. इथे मी एक अर्धा चमचा मीठ आणि एक ते दीड चमचा साखर टाकलेली आहे. ते आता व्यवस्थित मी ढवळून घेते.
आता ते व्यवस्थित असं हलवून घेतलं. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा अर्धा चमच्यालाही कमी जिरे पावडर टाकलेली आहे. धने पावडर आणि जिरे पावडर हे दोन्हीही मी घरी भाजून त्याची पावडर तयार केलेली आहे. विकत देखील बघा मट्टा मसाला मिळ मिळतो, तो तो जरी तुम्ही टाकला तरी काहीही प्रॉब्लेम नाही. आता ते सर्व टाकल्यानंतर ब्लेंडरच्या साहाय्याने मी ते अजून एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते, जेणेकरून साखर, मीठ, जे आपण धने पावडर, जिरे पावडर टाकलेले आहे ते व्यवस्थित अशी मिक्स होईल ताकामध्ये. आता ते व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर बघा पळीच्या साहाय्याने मी दाखवते, जास्त काही त्याच्यात धने किंवा जिरे पावडर दिसत नाही. आता त्यानंतर कोथिंबीर मी अगदी त्याची पानं पानं घेतलेली आहेत, अगदी कोवळी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती देखील मी फार कमी टाकलेली आहे, कारण ती देखील मुलांना आवडत नाही. ते व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि आता हे तुम्ही मी फ्रीजमध्ये ठेवायचं, एक एक तासभर जरी ठेवलं तर ते पटकन थंड होतं आणि पिण्यासाठी तो तयार होतो. त्या तसंच तुम्ही त्यात जर बर्फाचे क्यूब टाकले तरीही चालेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.